आज आपण अंगारकी स्पेशल गणपती बाप्पांना आवडणारा नैवेद्य तयार करतोय, ते म्हणजे तळणीचे मोदक तयार करतोय. ते बाहेरून कुरकुरीत तेवढेच क्रिस्पी आणि आतून गोड असे आज आपण मोदक तयार करणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मोदक तयार करतोय. मोदक तयार करण्यासाठी इथं आपण ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आपण 1.5 वाटी एवढं घेतलेलं आहे. पीठ घेतल्यानंतर पीठ आपल्याला चांगलं चाळून घ्यायचं आहे. जर गुठळी वगैरे असेल तर चाळणीमध्ये राहते, त्यामुळे पीठ चाळून घ्यायचं. पिठामध्ये घालण्यासाठी इथं 1 चमचा एवढं आपण तूप घेतलेलं आहे. तूप गरम करतोय तोपर्यंत चवीनुसार इथं आपण मीठ पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. तूप ही छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, ते पिठामध्ये घालून घ्यायचं. पहिल्यांदा पीठ ना चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं, कारण तूप आपण कडकडीत असं टाकलेलं आहे, त्यामुळे हात वगैरे भाजेल. नंतर मग इथं आपण हाताने पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. पिठाची एक अशी मूठ तयार झाली पाहिजे. नंतर मग आपल्याला इथं आपण पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडं थोडं मिक्स करून आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. कणिक मळायची आहे. कणिक मळताना इथं आपल्याला जास्त पातळही नाही मळायची आणि जास्त घट्टही नाही. जसे आपण चपातीला कणिक मळतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला कणिक मळायची आहे. थोडीशी जरा चपातीला मळतो जरा थोडी सैल मळतो, त्यापेक्षा थोडीशी घट्ट इथं आपण कणिक मळलेली आहे. आता आपल्याला ना कणिक भिजवण्यासाठी एक अर्धा तास ठेवायचे आहे. अर्धा तासानंतर मग आपण ह्याचे मोदक तयार करणार आहे. मोदकाचं आता आपल्याला आतलं सारण तयार करायचं आहे. त्यासाठी मी कढईमध्ये अर्धा चमचा तूप, त्यामध्ये 1 चमचा खसखस. गॅसची फ्लेम आपण लोच ठेवलेली आहे. लो फ्लेमवरतीच इथं थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत खसखस भाजून घेतली. खसखस भाजल्यानंतर मग त्यामध्ये आपण इथं 1 वाटी एवढं डेसिकेट कोकोनट घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला जर घालायचं असेल तर ओल्या नारळाचा किस पण घालू शकता. इथं आपण डेसिकेट कोकोनट घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लोच आहे. आपल्याला लोच फ्लेमवरती ते तुपामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तुपामध्ये थोडंसं भाजून घेतल्यानंतर इथं अर्धी वाटी एवढा आपण गूळ घेतलेला आहे. गूळ आता आपण इथं मिक्स करून घेत आहे. गूळसुद्धा मिक्स करताना गॅसची फ्लेम आपण लोच ठेवलेली आहे आणि लोच फ्लेमवरती इथं आपण सारण तयार करून घेतलेलं आहे. 2 ते 3 मिनिट लागतात सारण तयार करायला. नंतर मग त्यामध्ये आपण फ्लेवरसाठी विलायची घालून घेतलेली आहे. नंतर आपण थोडंसं जायफळ घालून घ्यायचं. गुळाचा कोणताही पदार्थ असू द्या, त्यामध्ये जायफळ घातल्याने त्याचा स्वाद आणखी वाढतो. इथं अर्धा तास एवढी आपण कणिक भिजवून घेतलेली आहे. किती छान फुगून आलेली आहे बघू शकता, मस्त फुगून येते. अर्धा तास एवढी कणिक आपण भिजवून घ्यायची, मगच आपण इथं मळायला घेतलेली आहे. भिजवल्यानंतर सुद्धा कणिक चांगली मळून घ्यायची. कणिक जेवढी चांगली मळून घेचाल ना तेवढी चपाती चांगल्या लाटल्या जाते. त्यामुळे इथं आपण कणिक मळून घेतलेली आहे. एक चपातीचा एवढा गोळा काढून गोळा हातावरती चांगला मळून नंतर आता इथं आपण बेलण्याने लाटून घेत आहे. लाटताना बघा आपण पीठ वगैरे असं काही लावलेलं नाही, तरीसुद्धा सहज असं लाटलं जातं. कारण कणिक जेवढी तुम्ही चांगली मळून घेचाल ना तेवढी चपाती सहज अशी छान लाटल्या जाते. जेवढे आपण चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने इथं अशी पातळ अशी आपण चपाती लाटून घेतलेली आहे. बघू शकता अशी पातळ लाटून घ्यायची. मोदक तयार करण्यासाठी इथं आपण ना पुऱ्या तयार करून घेणार आहे. त्यासाठी एक आपण वाटी घेतलेली आहे. वाटीनी थोडंसं खाली प्रेस करायचं, म्हणजे दाबायची आणि गोल फिरवायची, म्हणजे सहज अशा आपल्या बघा छान अशा पुऱ्या तयार होतात. एका लाटीमध्ये 5 ते 6 पुऱ्या तयार होतात, त्यामुळे पटकन आपल्याला मोदक तयार करता येणार आहे. त्यातलीच एक पुरी घेतलेली आहे, ती थोडीशी लाटून घेणार आहे. लाटल्यामुळे ती थोडीशी पातळ पण होते आणि त्यामध्ये सारण पण भरलं जातं, त्यामुळे इथं आपण थोडंसं लाटून घेतलं. नंतर इथं आपण त्याच्यावरती सारण भरून घेतोय. सारण भरताना मी 1.5 चमचा एवढं सारण भरून घेतलेलं आहे. नंतर पारी आपण हातामध्ये घेणार आहे. पारी हातामध्ये घेतल्यानंतर पारीच्या खालच्या साईडनं चिमटीने आपल्याला अशा मोदकासाठी कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. म्हणजे अंगठ्या शेजारच्या बोटाने मागच्या साईडला कणिक थोडीशी खेचून घ्यायची आणि मधल्या बोटाने आणि अंगठ्याने अशा आपण ना मोदकाच्या सगळ्या कळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. कळ्या तयार झाल्यानंतर आपल्याला चारी बोटाच्या आणि अंगठ्याच्या साहाय्याने वरच्या साईडला सगळ्या कळ्या गोळा करायच्या आहेत. गोळा केल्यानंतर ना चिमटीने परत त्या पॅक करून घेतल्या. तयार झाला बघा आपला छान असा मोदक. बघू शकता किती सुंदर मोदक तयार झालेला आहे. मोदक तळण्यासाठी कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर इथं आपण मोदक सोडत आहे. मोदक सोडण्याच्या आधी आपण गॅसची फ्लेम लो ठेवून ना पहिल्यांदा 3 मिनिट एवढं तेल गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झाल्यानंतरच मगच त्यामध्ये आपण इथं मोदक सोडून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवा मोदक तळेपर्यंत. जर तुम्ही फुल ठेवून जर मोदक तळून घेतले तर ते नुसतेच तळल्या जातात, आतून ते मोदक ना कच्चे राहतात, त्यामुळे ते खाताना थोडेसे पिटाळ लागतात.
त्यामुळे तळताना मात्र गॅसची फ्लेम लोच ठेवा आणि लो फ्लेमवरती जेवढे तुम्ही तळून घेचाल ना तेवढा मोदक आतपर्यंत चांगला तळला जातो, तेवढाच तो क्रिस्पी पण होतो आणि खातानासुद्धा एकदम कुरकुरीत असा लागतो. त्यामुळे मोदक तळताना गॅसची फ्लेम नेहमी लो ठेवायची आणि लो फ्लेमवरतीच मोदक तळून घ्यायचे. मोदक जेवढे आपण लो फ्लेमवरती तळून घेतो ना तेवढा त्याला एक छान असा कलर पण येतो मोदकाला आणि छान असे तळलेही जातात. त्यामुळे आपण 5 ते 6 मिनिट ना मोदक तळून घेतलेले आहेत. आता काढून घेऊया आपण. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. असेच आपण सर्व मोदक तयार करून घेणार आहे. सर्व मोदक आपले तयार झालेले आहेत. क्रिस्पी, कुरकुरीत आणि एकसारखा छान असा त्याला कलरही आलेला आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.